नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण 5 मिनिटांमध्ये आंबा कलम घरच्या घरी कसा करायचा हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर सर्वप्रथम आपण बघू शकता की शिकटर आपल्याला फांद्या कट करण्यासाठी आपल्याला लागतं. 2 नंबरचा जर विचार केला आपण तर कलमपट्टी कलम बांधण्यासाठी ही एक लागते आपल्याला. 2 गोष्टी झाल्या. 3 गोष्टी आपण कटर, चाकू किंवा ब्लेडचा वापर करू शकतो. तर आज आपण ब्लेडचा वापर करणार आहोत. नंतर ज्या झाडावरती आपल्याला बांधायचं आहे ते अशा पद्धतीने झाड पाहिजे. हे गावरान व्हरायटीचं झाड आहे आपलं. याच्यावरती आपण कलम करण्यासाठी बघू शकता आपण केसरची काडी आणलेली. केसरची काडीचा आकार आहे पेन्सिलच्या आकाराचा पाहिजे आणि लांबीचा जर विचार केला तर 5 ते 6 सेंटीमीटर लांबीची ही अशी एक काडी पाहिजे. तर चला व्हिडिओवर आपण सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण काय करून घ्यायचं आहे की जी पण आपण काडी निवडलेली ह्या काडीवरचे वरचे जे पान आहेत ते आपण शिकटरच्या सहाय्याने असे काढून घ्यायचे. अशा पद्धतीने पानं काढून घ्यायचे. काडी निवडते वेळेस तिचा डोळा आपण बघू शकता की हा डोळा चांगल्या पद्धतीने फुगलेला पाहिजे. काडी निरोगी घ्यायची, त्याच्यावरती कसल्याही प्रकारचा बुरशी किंवा रोग नसला पाहिजे. आणि ज्या झाडावरची आपण काडी घेतो ते झाड साधारणपणे 3 वर्ष जुने पाहिजे की जेणेकरून काडी ही सक्सेस होईल. आपण केसर या व्हरायटीची काडी घेतलेली. आता आपण काय करायचं की हिला व्ही आकाराचा आपण काप घेणार आहोत. का ब्लेडच्या साहाय्याने घ्यायचा. ब्लेड घेते वेळेस अशी नवीन ब्लेड घ्यायची. अशा अशा पद्धतीने आपण काप घ्यायचा. आपण काप बघू शकता की कशा पद्धतीने घेतला आहे. साधारणपणे 2 ते 3 इंचापर्यंत आपण विहाकाराचा असा काप घ्यायचा आहे. काप घेतल्यानंतर आपल्याला दुसरं काम काय करायचं आहे, तर दुसरं काम ज्या देखील झाडावरती आपल्याला त्याची बांधणी करायची. हे अशा पद्धतीचं झाड आहे. ह्या साईडपासून आपण त्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण कट केल्यानंतर आपण त्याला उभा उभ छेद घ्यायचा आहे असा मधोमध. आता छेद किती घ्यायचा आहे, तर छेद घेण्याचं सोपं कारण सांगतो तुम्हाला. जी पण आपली काडी असते त्या काडीच्या मापाने आपण अशा पद्धतीने माप घेऊन त्याचा उभा छेद घ्यायचा. आपला छेद बरोबर ते झाला आहे. आता छेद हे केल्यानंतर दुसरी गोष्ट, जी आपण काडी हे केली ती काडी आपण मधोमध अशी आतमध्ये खोसून घ्यायची अशा पद्धतीने. काडी ही ज्या झाडावरती ज्याच्यावरती बांधणार आहे त्या मापाची काडी पाहिजे. अशा पद्धतीने एक साईडला चांगल्या पद्धतीने चिटका म्हणजे सरळ आलेली पाहिजे अशा पद्धतीने. आता दुसरी गोष्ट आपण काय करणार आहोत, आता जी पण आपली कलमपट्टी असते ही कलमपट्टी आपल्याला दुकानामध्ये अवेलेबल मिळते. ज्या जागेवरती आपल्याला पॉलिथिन मिळते त्या जागेवरती अशा पद्धतीने आपली पॉलिथिनची पिशवी आपण सुरुवातीला अशी ओढून घ्यायची की जेणेकरून आपल्याला बांधणीसाठी अडचण येणार नाही. त्यानंतर असं घट्ट धरायचं आहे दोन्ही हे, आणि नंतर आपण त्याला गुंडाळायला सुरुवात करायची. कलमपट्टी अशा पद्धतीने बांधायची की जेणेकरून त्यामध्ये पाणी जाणार नाही पावसाचं किंवा हवा जाणार नाही, कारण की जर पाणी किंवा हवा गेली तर आपला कलम पूर्णपणे फेल होईल. जर आपल्या जवळ जर पॉलिथिन आपली कलमपट्टी जर नाही भेटली तर आपण जी पण आपली साखरेची पिशवी असते तिला देखील फाडून करू शकता. शक्यतो चिकट टेप लावू नका की जेणेकरून आपल्याला नंतर त्याची अडचण येईल. अशा पद्धतीने आपण बांधून घ्यायचं आहे. बांधण्याचं कारण की चिटकतंय, त्यामध्ये पाणी जाणार नाही, पाणी गेल्यानंतर त्यामुळे बुरशी लागते. जास्त प्रमाणात देखील बांधायचं नाही, साधारणपणे 2-3 येडे आले की आपल्याला बास होतोय.
शिल्लक राहिलेली जी पट्टी आहे ती आपण तोडून घ्यायची आणि अशी जर वडली तर अशा पद्धतीने ताणती पिशवी अशा सहाय्याने आपण पॅक करून घ्यायची आणि आपण गाठ मारून घ्यायची अशा सहाय्याने आपण बघू शकता अशा पद्धतीने. तर शेतकरी मित्रांनो, आपला कलम हा चांगला पूर्णपणे तयार झाला आहे. अशा पद्धतीने हलवून बघायचं की जेणेकरून आपला कलम पॅक झाला तर आपण बघू शकता वाढलं तरी पण निघत नाही. तर तुम्ही म्हणता की बाबा तुम्ही कलम करायचं दाखवता परंतु सक्सेस झाला आहे करता कलम दाखवा, तर आपल्यापाशी दुसरा देखील आहे. तर हे देखील आपण बघू शकता की आपण कलम केला साधारणपणे 30 दिवस झालेत आणि 30 दिवसाचा हा कलम आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण कलम केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर नंतर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपले धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.